पूर्वी आपल्याकडे छान मोठा ठणठणीत खलबत्ता असायचा आणि त्याच्यावर दणकन आपटून.
छोट्या छोट्या स्वस्त आणि मस्त अशा दहा गोष्टी मी विकत घेतल्या होत्या माझ्या मुंबई नाशिक आणि मुंबई पुणे या दोन प्रवासांच्या दरम्यान. बघूया Part three.
आता वळूया पुढच्या खास प्रॉडक्टकडे आणि ते खास प्रॉडक्ट आहे एक टॉवेल. हा एक पी व्ही ए चॅमॉइस टॉवेल आहे, हे पी व्ही ए मटेरियल आहे. तर हा जो टॉवेल आहे ना, हे त्यांच्याकडे दोन साइजेस मध्ये होते, तर मी घेतला जरा मोठा साईज. आपली जी वृत्ती असते ना, त्यांनी मला सांगितलं मॅडम तुम्ही छोटा टॉवेल घेण्यापेक्षा मोठा टॉवेल घ्या, कारण तुम्ही याचे दोन तुकडे करू शकता. लगेच आपण एका टॉवेलच्या किमतीत दोन टॉवेल मिळाले, वा वा वा, लगेच मोठा टॉवेल घेण्यात आला. हा बघा केवढा मोठा टॉवेल आहे हा. पण जोक्स अपार्ट, हा जो एक टॉवेल आहे ह्याची विशेषता काय आहे माहितीये का? हा आहे सुपर ॲब्सॉर्बंट टॉवेल आणि मल्टीपर्पज आहे. ह्याचा एक उपयोग त्यांनी सांगितला की आपण जेव्हा केस धुतो, शॅम्पू करतो, तेव्हा हे तुम्ही केसाला बांधलात, आपण नेहमी पंचा वापरतो, बरोबर आहे, पण हे जर तुम्ही बांधलं तर त्याचा पंचापेक्षाही हा एकदम सुपर ॲब्सॉर्बंट आहे, सगळं पाणी शोषून घेतलं जाणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, केस आपले ना थोडेसेच दमट राहणार आहेत, ओले पिचपिचीत नाही राहणार. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमची हेअरची ट्रीटमेंट करू शकता. छोटासा आहे पण अतिशय करामती आहे. याचे दुसरे उपयोग त्यांनी सांगितले की तुम्हाला जर का डेलिकेट सर्फेसेस क्लीन करायचे आहेत, फ्रीजचे सर्फेसेस म्हणा, काचेचे शोकेसेस, तुमचं डायनिंग टेबल जर काचेचं असेल तर त्याच्यासाठी हा अतिशय चांगला सॉफ्ट फीलचा कपडा आहे. पाणी शोषलं जातंय ह्याच्यामध्ये आणि थोडंसं माइल्डली सोपी पाणी घेऊन तुम्ही हे यांनी पुसू शकता. आणि हा रियुजेबल आहे, म्हणजे हा यूज अँड थ्रो नाही आहे, टिश्यू पेपर घेतला आणि थ्रो केला. कार वॉशसाठी ज्यांच्या गाड्या आपल्या महागड्या का-, गाड्या असतात आणि आपले झाडू पोचाचे पोचे आपण गाडीला वापरू शकत नाही, तर हा जो सॉफ्ट आणि सुपर ॲब्सॉर्बंट टॉवेल आहे, तुम्ही कार वॉशसाठी पण तुमच्याकडे जे माणसं कार वॉश करतील, का-, गाडीच्या काचा जर पुसायच्या असतील तर त्याच्यावर स्क्रॅचेस येऊ नये म्हणून त्याचा ह्याचा उपयोग जरूर करा. आणि ज्यांच्या घरी पेट्स आहेत, जसे की माझ्याकडे आहेत, माझ्याकडे दोन दोन डॉगीज आहेत, मिश्का आणि कोको, आणि माझ्या चॅनलवर त्यांच्याबद्दलचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यांना अंघोळ घालायचा एक प्रोग्राम असतोच, तर अंघोळीनंतर त्यांचं अंग टिपणे हे महत्वाचं असतं, कारण मिश्का जी आहे ना ती टेरियर आहे आणि तिचा कोट लॉंग कोट आहे, तर तिचे केस मला खूपच ड्राय करायला लागतात आणि त्याच्यानंतर मी हेअर ड्रायरनी तिला छानपैकी ब्रश करते. आणि जो कोको आहे ना, कोकोला काही ड्राय बी करायची गरज नाहीये, पण तिचा कोट आहे ना तो आतमध्ये पाणी राहतं तिच्या कोटमध्ये, तर वरून वरून कापडाच्या ह्यानी पुसून ते नीट प्रकारे निघत नाही. तर हा जो टॉवेल आहे हा मी माझ्या डॉग्ससाठी वापरणार आहे. तर हा टॉवेल तुम्हाला आवडला का आणि तुम्ही कशासाठी याचा उपयोग करणार हे कमेंट्समध्ये जरूर लिहा. आता आपण वळणार आहोत दुसरी एक छोटीशी पण उपयोगी गोष्ट, ही कॉमन असते पण मला त्या स्टॉलवर मिळाली म्हणून मी तुम्हाला दाखवते. हा एक window channel cleaner आहे. अतिशय सोपं डिझाईन आहे, तुम्ही बघता तसं. हे हाताचं हँडल आहे विंडो चॅनल क्लिनिंगसाठी. खिडकीच्या किंवा आपले फ्रेंच विंडोज असतात, दरवाजाचे चॅनल्स असतात, त्याच्यात एवढी धूळ साचते, त्याच्यात आपल्याला झाडूनी ती निघत नाही, चिकटून राहते, व्हॅक्युम क्लीनरनी काही वेळा निघत नाही. तर यानी काय आहे ना, हा जो सरफेस आहे हा तुम्ही ओला करू शकता. हा जो स्पंज आहे आणि हा थोडा रफ स्पंज आहे, तर तुम्ही हा ओला करून चॅनलमध्ये ते घासून अगदी अलगद टिपून पुसून स्वच्छ करू शकता. तर हा किती सुटसुटीत उपाय आहे. आणि आपल्याकडे, तुमच्याकडे जर कामाला मुलगी असेल, बाई असेल, तर तुम्ही त्यांना हे देऊ शकता की कापडाने पुसण्यापेक्षा हे वापर. एकदम कोपऱ्यातलं पण धूळ ह्याने निघू शकते, कारण ह्याला असा हे टोक आहे. चॅनल cleaner सिंपल, स्वस्त आणि मस्त. पुढचा जो आहे तो आयटम आहे नारळ फोडणे. <laughs> आपल्या घरात नारळ वापरला जातो, अनेक चटण्यांमध्ये आपण वापरतो, सोलकढीमध्ये आपण वापरतो. तर नारळ आणल्यावर नारळ फोडणे एक मोठं प्रोजेक्ट असतं. आणि आमच्या घरी कसं काय ना, वुडन फ्लोरिंग आहे म्हणा किंवा मार्बल आहे म्हणा, त्याच्यावर नारळ कसा फोडायचा आहे की नाही, कारण माझ्याकडे बत्ता पण नाहीये. पूर्वी आपल्याकडे छान मोठा ठणठणीत खलबत्ता असायचा आणि त्याच्यावर दन्न कन्न आपटून आपण नारळ फोडायचो, पण ते पण नाहीये हल्ली. तर नारळ फोडायचा तर कसा? आणि नारळ फोडल्यावर मला काय आवडतं माहितीये, नारळातलं गोड गोड पाणी प्यायला मी अगदी पटकावते ते पाणी, दुसऱ्या कोणालाही देत नाही माझ्या घरी. तर नारळ फोडला जर वरवंट्यावर फोडला तर ते पाणी बरोबर न गळवता कुठेही भांड्यात कसं जमा करायचं, यानी हा सगळा प्रश्न सुटतो. कारण किती कल्पकतेने त्यांनी हा असा हा ट्रे बनवलेला आहे. ट्रेला त्यांनी ही असा एक तोटी दिलेली आहे की पाणी गाळण्यासाठी, आणि वर एक आहे ना ही मेटॅलिक धातूचं छानसा एवढा त्यांनी रुंद असा एक लेज दिलेला आहे आणि त्याला असा वर एक टोकेरी भाग आहे ज्याच्यावर नारळ तुम्ही आपटता क्षणी अशी आडवी चीर जाऊ शकेल. तर हे जे आहे ना हे अतिशय उपयुक्त आहे आणि हे मी खूप वापरते. मुख्य म्हणजे ह्याच्या नारळाचं पाणी वेस्ट होत नाही, हे मला सगळ्यात जास्त आवडतं, कारण आपण दना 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 नारळ फोडतो आणि मग पाणी वेस्ट जातं, तर त्यांनी होत नाही आणि हे अतिशय कन्व्हिनियंट आहे. एक खास आयटम राहिला आहे, हा शेवटचा आयटम आहे आणि तो मला प्रचंड म्हणजे प्रचंड आवडलेला आहे. आणि मी हे एक नाही दोन आणले, कारण मला त्याचा फिनिश आणि कलर खूप आवडला. आणि आजच्या या व्हिडिओचा स्पेशल स्टार आहे हा एक अरोमा बर्नर. याचा हा दिवा अतिशय सुंदरपणे क्राफ्टेड आहे. हा इलेक्ट्रिसिटीवर चालणारा आहे, त्याच्यावर काय तुम्हाला मेणबत्ती वगैरे लावायची नाही, कारण माझ्याकडे अरोमा बर्नर आहे ज्याच्यात खाली मेणबत्ती लावतो आपण, प्लग मध्ये घालू शकता. आणि ह्याचा ऑन ऑफ बटन आहे आणि ह्याच्यातला लाईट लागल्यावर हा इतका सुंदर दिसतो ना. तर ह्याच्यात अरोमा कुठून येणार, तर अरोमा येणार आहे याच्यातून. तर ह्याच्यावर एक छोटीशी एक वाटी दिलेली आहे, स्टीलची असावी बहुतेक, आणि याच्यात आपल्याला ठेवायचा आहे अरोमॅटिक कुठलाही पदार्थ. तर मला कापराचा वास खूप आवडतो, तर ह्याच्यात तुम्ही कापूर ठेवू शकता. याचा स्विच तुम्ही ऑन कराल तर तुम्हाला याचा लाईटही दिसेल, कापराचा हळूहळू उष्णतेमुळे वा-, वाफ पण होईल, खोलीत छानसा सुगंध पसरेल. तुम्हाला कापूर नको असेल तर तुम्ही थोडंसं पाणी आणि त्याच्यावर थोडंसं लेमन ग्रास ऑइल किंवा लॅव्हेंडर ऑइल याचे पण ड्रॉप्स तुम्ही टाकू शकता आणि त्याचा सुगंध घेऊ शकता. आणि हा लाईट इतका उत्कृष्ट दिसतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मी इथे त्याची तयारी करून ठेवलेली आहे. तर हा लाईट कसा दिसतो त्याचा मी आता तुम्हाला देते एक डेमो. आणि हा लाईट तुम्ही बघता इथे कोपऱ्यात मी लावलेला आहे. आणि आता मी माईकला धक्का न लावू देता बघते मला लांब जाता येतंय का, आणि हा लाईट मी ऑन करणार आहे आणि तुम्ही बघाल की ह्याचा किती सुंदर लाईट लागतो. तर हा अरोमा बर्नर आहे, किती सुंदर ह्याचं डिझाईन आहे. वरून त्याच्या तुम्ही बघू शकता अरोमाचं काम होईल. आणि दुसरं काही नाही झालं तर हा तुमचा आहे नाईट लॅम्प. इतका सुंदर नाईट लॅम्प, वा. आणि माझ्याकडे हा दोन कलर्स मध्ये आहे. आता हा आहे येलो लॅम्प, माझ्या हातात जो आहे हा आहे निळा लॅम्प. तर ही माझी होती स्पेशल खरेदी रोड साईड स्टॉलवर. मुंबई, पुणे, नाशिक अशी बाय रोड तुम्ही ख-, जाता, छोटे छोट्या रेस्टॉरंटमध्ये स्टॉप घेता, तिथे तुम्हाला स्टॉलवर असे सुंदर सुंदर स्वस्त आणि मस्त आयटम्स बघायला मिळतील.
अशाच प्रकारच्या अनबॉक्सिंग व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.